आम्ही केळी उत्पादक संघ महाराष्ट्र राज्य या वतीने सर्व पदाधिकारी आणि केळी उत्पादक शेतकरी आज जिल्हा अधिकारी कार्यालय जळगाव इथे एक निवेदन सादर करण्यासाठी आलो आहोत. आमचा निवेदनाचा मुख्य मुद्दा असा आहे की आपण बघितलं की जो उन्हाळा आपला एकदम कडक उन्हाळा झाला परिसरामध्ये आणि जळगाव जिल्ह्यामध्ये उन्हाळ्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी 144 कलम लावलं होतं. तर त्या अनुषंगाने आम्ही आमच्या केळीसाठी जे केळीचं जे नुकसान झालं आहे त्याच्यासाठी जो पीक विमा कंपनीचा विषय, त्या विषयासंदर्भात आम्ही इथे आलो आहोत. आता आमचा मुख्य मुद्दा असा आहे की 140 कलम लागल्यावर सर्वीकडे जळगाव जिल्हाभर जर उष्णतेची लाट होती तर काही मंडळं हे केळी पीक विम्यापासून वंचित ठेवण्यात आले आहेत. तर सरसकट सर्व मंडळांना केळी विमा हा लागू व्हायला पाहिजे, सगळ्या शेतकऱ्यांना केळी विम्याची भरपाई मिळायला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे शेतकरी, केळी उत्पादक शेतकरी हा वर्षभर केळीचं लागवड करतो, पण बऱ्याचदा मर्यादित महिन्यांपुरताच पीक विमा कंपनी त्याला लागवडीसाठी आपल्याला प्राधान्य देते. तर याच्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की जळगाव जिल्ह्यात वर्षभर पीक विमा शेतकऱ्यांना लाभ कसा भेटेल आणि पीक विमा शेतकरीचे आपण कांदेबाग म्हणतो, त्या कांदेबागमध्ये आपल्याला पीक विमा कसा भेटेल आणि अशा इतर मागण्यांसाठी आम्ही इथं जळगाव शहरामध्ये जळगाव जिल्हा अधिकारी यांच्या कार्यालयात आम्ही निवेदन सादर करण्यासाठी आलो आहोत.
जवळपास किती मंडळ तुमची ही वंचित आहेत केळी पीक
किती असते?
जळगाव जिल्ह्यातली?
आमच्या भडगावचे दोन आहे.
बाकी आहेत का? अंदाजे 6 ते 7 मंडळ हे वंचित आहेत, तरी सगळ्या मंडळांना न्याय भेटेल आणि आपण बघतोय शेतकऱ्यांची परिस्थिती, तर त्या शेतकऱ्यांना न्याय कसा भेटेल यासाठी जिल्हाधिकारी यांनी आपल्याला सहकार्य करावं आणि याच्यात सकारात्मक निर्णय घ्यावा ही त्यांना विनंती.
नाव सांगा.
मी डॉक्टर नीलकंठ नरहर पाटील, माझं गाव वाक आहे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव.
पद काय?
श्री अशोक बाबुराव पाटील, केळी उत्पादक शेतकरी संघ पाचोरा तालुका अध्यक्ष. माझी कलेक्टर साहेबांना एक नम्र विनंती आहे की 31 ऑक्टोबर नंतर पीक विमा शेतकऱ्याला मिळत नाही, तर माझी स्वतःची 20 नोव्हेंबरची लागवड आहे, तर मलासुद्धा नाही, जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना नाही, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना 12ही महिने पीक विमा मिळावा अशी माझी विनंती आहे.